नमस्कार शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणीचं ॲप व्यवस्थितपणे सुरू झालेलं असून आता तुम्ही तुमची e pik pahani ॲपच्या मदतीने करून नोंदवू शकणार आहात. तर ज्या शेतकऱ्यांकडे ई पीक पाहणीचं अगोदरच ॲप्स असेल त्या शेतकऱ्यांनी त्यांचं ॲप जे आहे ते प्ले स्टोअरवर जाऊन अपडेट करून घ्यायचं आहे किंवा त्याला अनइन्स्टॉल करून परत इन्स्टॉल करायचं आहे प्ले स्टोअरवरून. आणि ज्या शेतकऱ्यांकडे हे ॲप नसेल त्यांनी डायरेक्टली प्ले स्टोअरवर जाऊन हे ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ई पीक पाहणीचे बरेचसे ॲप्स तुम्हाला प्ले स्टोअरवर पाहायला मिळतील, परंतु जे तुम्हाला इथे दिसत आहे हेच ॲप तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. हे डिपार्टमेंट ऑफ रेव्हेन्यूचं असं तुम्हाला खाली नाव दिसेल तेच ॲप तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे आणि याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. या लिंकवरून किंवा डायरेक्टली प्ले स्टोअरवर जाऊन लोगो वगैरे चेक करूनच तुम्ही हे ॲप इन्स्टॉल करा आणि तुमची e pik pahani करा. e pik pahani 1 ऑगस्टपासून तर 15 सप्टेंबरपर्यंत होणार आहे. तर 1 ऑगस्ट ते 15 सप्टेंबरच्या दरम्यान सर्व शेतकऱ्यांनी आपली e pik pahani या ॲपच्या माध्यमातून नोंदवून घ्यायची आहे. ज्या शेतकऱ्यांचं अगोदरच e pik pahani या ॲपवर रजिस्ट्रेशन असेल त्या शेतकऱ्यांनी त्याच मोबाईल नंबरनी लॉग इन करायचं आहे आणि ज्या शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन नसेल त्या शेतकऱ्यांनी आपलं रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर e pik pahani play स्टोअरवरून इन्स्टॉल करायचं आहे आणि त्याला ओपन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे स्वाईप करून तिथे पुढे जायचं आहे आणि तिथे तुमचा महसूल निवडा अशा प्रकारचं ऑप्शन येईल. तर त्यावर तुम्हाला तुमचा जो विभाग येतो अमरावती, नागपूर, जे काही तुमचा विभाग येत असेल तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे आणि तिथे ग्रीन कलरची बटन दिसते तर त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर पुढे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर विचारेल आणि तुम्ही जो नंबर एंटर केलेला आहे त्या नंबरवर एक OTP पाठवला जाईल आणि OTP टाकून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. जर तुमचं नवीन रजिस्ट्रेशन असेल तर तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन तुमच्या शेतीची इन्फॉर्मेशन भरून त्यानंतर तुमची पीक नोंदणी करायची आहे किंवा ज्या शेतकऱ्यांचं अगोदरच इथे रजिस्ट्रेशन असेल त्या शेतकऱ्यांसाठी तुम्हाला तिथे तुमचं नाव दिसेल त्यावर सिलेक्ट करून तुमची पीक नोंदणी करायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा आजचा व्हिडिओ होता. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. सर्व शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा. आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.